शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की अजूनही उत्तर भारतामध्ये WD आहे. थोडं अरबी समुद्रात कमी दाबाचं अतिशय हलक्या स्वरूपातलं क्षेत्र आहे. गुजरात आणि राजस्थानवर पावसाचा प्रभाव असल्यामुळे एक किनारपट्टी भागातून म्हणजे भारताच्या पश्चिम किनारपट्टीकडून केरळ ते गुजरात अशा प्रकारची एक ट्रपलाईन आहे आणि त्यामुळे थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज बघतो की विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होत आहे आणि हे स्थानिक स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र आहे. मध्य प्रदेश, गुजरातवर जे काही WDचा प्रभाव आहे त्यामुळे हे वातावरण तयार होत असल्यामुळे काही ठिकाणी मेघगर्जनेसह गारपीट देखील होऊ शकते. आज 15 तारखेला कुठल्याही मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला नव्हता, तरी देखील स्थानिक वातावरण निर्माण होणार पाऊस पडतोय. आज दुपारनंतर पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ लागलं. सुरुवातीला पुणे जिल्ह्यात आता पहिल्यांदा पावसाळी वातावरणास सुरुवात झाली आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण पूर्व विदर्भात पाऊस पडतोय असं बघितलं, पण आता पुणे जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालना, सातारा, बीड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. उद्या 16 तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे, परंतु त्याबरोबरच मध्य महाराष्ट्रात आणि अगदी पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा स्थानिक ढगामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह स्थानिक स्वरूपाचा पावसाचं वातावरण तयार होईल. यात हलक्या स्वरूपाचं वादळ, काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. हे वातावरण अतिशय हलक्या स्वरूपामध्ये 17 तारखेला असण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाचं क्षेत्र 18 तारखेला वाढताना दाखवण्यात आलं आहे. ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रात ठिकठिकाणी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढगास अनुकूल वातावरण आहे. 17 तारखेला ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचं वातावरण वाढू शकतं. ही बाब ECMWF मॉडेलने दाखवली आहे. आपण 3 दिवसाचा म्हणजे 18 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 18 तारखेला देखील जोरदार पावसाची शक्यता कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर भागात असण्याची शक्यता आहे.
आपण जर समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, थोडं बुलढाणा, नाशिकच्या काही भागामध्ये, अहमदनगरच्या काही भागामध्ये, पुणे, सोलापूर, धाराशिवच्या काही भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे. आपण जर ही धावती इमेज बघितली तर सातत्याने हे वातावरण आपल्याला थोडं पश्चिम पूर्व अशा प्रकारे सरकताना दिसतंय. आज कोणत्याही मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला नव्हता, तरी देखील पावसाचं स्थानिक क्षेत्र महाराष्ट्रात तयार होत आहे. उद्या सांगलीला 41 तर जळगावलाही 41 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. 40 अंश सेल्सिअस सोलापूर आणि नाशिकलाही राहत आहे. त्यामुळे तापमान प्रचंड प्रमाणात वाढलं आहे. या वर्षाचं नवीन रेकॉर्ड जळगावला 43 अंश सेल्सिअसचं उद्या होणार आहे. त्यामुळे जळगावकरांना उष्णतेचा मोठा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात इतरत्रही 40 ते 41 अंश सेल्सिअस तापमान अनेक जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. आपण धावता अंदाज जर बघितला तर थोडं सांगली, सोलापूर, सातारा या भागात ढगाळ वातावरण तयार होत आहे. उद्या दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचे क्षेत्र निर्माण होऊ शकतं. पुणे आणि सांगली, सातारा, सोलापूर भागात देखील, कोल्हापूर भागात देखील पावसास अनुकूल स्थिती 17 तारखेला आहे. त्यामुळे पुन्हा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह तयार होईल. काही ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण थोडं दुपारनंतर 18 तारखेला तयार होऊ शकतं. एकूणच सांगली आणि सोलापूर भागात ढगाळ परिस्थिती, जोरदार पावसाचं वातावरण 18 तारखेला राहील. म्हणजे 18 तारखेला देखील आपण बघतो की सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव राहणार आहे. म्हणजे एकूणच आपण पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज जर बघितला तर मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रात देखील या 3 दिवसात पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं. विदर्भात देखील स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पावसाचं वातावरण संपलेलं नाही, अधूनमधून पावसाचं क्षेत्र निर्माण होईल. आता काही शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत की कांदे काढणी बाकी आहे. ज्या शेतकऱ्यांचे कांदे पूर्णपणे वाढ झालेली आहे त्यांनी आता काढून घ्यायची व्यवस्था करा. आता मान्सून पूर्व पावसाचा प्रभाव वाढत जाणार आहे आणि स्थानिक ढगांमुळे कोणत्याही ठिकाणी अनुकूलता निर्माण झाल्यास पाऊस होईल. त्यामुळे आपलं पीक वाचवण्याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी ही नम्र विनंती. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.